A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्रद्धा, भक्ती आणि वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक उत्साहात यंदाही आषाढी एकादशीनिमित्त खुंटेवाडी येथून ब्राह्मणवाडा येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरपर्यंत पायी दिंडी सोहळा पार पडला. कैलासवासी बाबूराव गणपत पावडे यांच्या अथक प्रयत्नातून आणि पुढाकारातून गेल्या अनेक वर्षांपासून चालू असलेला हा अखंड दिंडी सोहळा स्थानिक वारकऱ्यांमध्ये विशेष श्रद्धेचा विषय ठरला. या दिंडीत सहभागी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात, अभंग गात, भगव्या पताकांसह आणि ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषात विठुरायांच्या दर्शनासाठी पायी प्रवास केला. भक्तिमय वातावरणात ब्राह्मणवाडा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पोहोचताच दर्शन घेतलं आणि हरिपाठ, भजन यांचं आयोजन करण्यात आलं. दिंडी सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी स्थानिक ग्रामस्थ, भाविक व वारकरी मंडळींनी परिश्रम घेतले. गावकरी व महिला वर्गाने देखील जल जल अर्पण, पादुकांची पूजा व प्रसाद वाटप करत वारकऱ्यांचं स्वागत केलं. हा दिंडी सोहळा फक्त परंपरेचा नव्हे, तर सामाजिक एकात्मतेचा, भक्तीचा आणि वारकरी भावनांचा उत्सव ठरतोय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.